शेतकरी बंधूंनो, उन्हाळा कांदा पीक करत असताना बऱ्याच शेतकरी बांधवांच्या लागवडी चालू आहे किंवा झाल्यात बऱ्यापैकी लागवडी, त्या लागवडी झाल्यात. आणि उन्हाळा कांदा लागवड करत असताना लागवड झाल्यानंतर हे जे वातावरण आहे, ह्या वातावरणामध्ये आता थंडीची चाहूल झालेली आहे आणि कांदा पिकाला साधारणपणे 1 ते 1.5 महिना जर थंडी असेल, साधारणपणे 2 महिने थंडी पाहिजे, पण जर का 1.5 महिन्यापर्यंत जर थंडी भेटली, 1.5-2 महिन्यापर्यंत थंडी भेटली तर कांदा पीक एक चांगल्या पद्धतीने येत असतं. आणि याच धर्तीवरती उन्हाळा कांदा लागवड झाल्यानंतर पहिली फवारणी कुठली करायची, आजचा विषय आहे की उन्हाळा कांद्याची जी लागवड आहे ती लागवड केल्यानंतर साधारणपणे पहिली जी फवारणी ती पहिली फवारणी कधी करायची, किती दिवसांनी करायची आणि कुठली फवारणी घ्यायची आणि त्याचा काय रिझल्ट येईल, त्याचे परिणाम कशा पद्धतीने पुढे जाणवतील. एकतर यावर्षी कांदा बाजारभाव नाही येत आणि कांदा बाजारभाव नसल्यामुळं कमी खर्चामध्ये आपल्याला कसं उत्पादन करता येईल, कारण पुढेही काही शाश्वती नाही, बाजार वाढायला पाहिजेत, सगळ्यांचं म्हणणं आहे, माझंही तेच म्हणणं आहे की बाजार वाढायला पाहिजे. आणि जो खरीपातला कांदा आहे तो खरीपातला कांदा तर आता गेलेच जमा आहे, बाजार नाही आहेत, शेतकरी हवालदिल झालेत. आणि उन्हाळा कांदा करत असताना सुद्धा कांदा लागवड करू का नको इथून सुरुवात आहे. कांद्यासाठी जे क्षेत्र ठेवलं होतं त्याच्यामध्ये दुसरा काही माल करायचा का, किंवा 2 एकर क्षेत्र ठेवलं असेल तर 1 एकर दुसरा काहीतरी माल करायचा आणि 1 एकरच कांदा करायचा, अशा पद्धतीची परिस्थिती <coughs> सध्याची परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल किंवा उत्पादन वाढ करता येईल याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ. कांदा पीक घेत असताना साधारणपणे लागवड झाल्यानंतर बरेच शेतकरी बांधव तणनाशकाची फवारणी घेत असतात. तणनाशकाची फवारणी घेण्याच्या अगोदरसुद्धा आपण एक फवारणी घेणं गरजेचं आहे. साधारणपणे कांदा रोमल्यानंतर किंवा कांदा 15 ते 15 दिवसाच्या आतमध्ये किंवा 17-18 दिवसापर्यंत कांदा लागवड झाल्यानंतर मी म्हणतोय, लागवड झाल्यानंतर साधारणपणे एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेतलं गेलं पाहिजे. साधं बुरशीनाशक सांगायचं झालं तर M45 कराटेसारखं साधं कीटकनाशक जर घेतलं तरीही चालेल. M45 ऐवजी 22 टीन घ्या, अँट्राकॉल घ्या, रिडोमिल घ्या, कुठलंही कॉन्टॅक्ट फंजीसाईड घेऊ शकता. आपल्या गाभ्यामध्ये जर मावा असेल तर साधारणपणे एखादं कीटकनाशक आपल्या पद्धतीनं स्वस्तात मस्त असणारं एखादं कीटकनाशक घेऊ शकता. थंडीमुळं वाढ थोडीशी सुरुवातीच्या स्टेजमध्ये कमी होत असते मुळी रोमेपर्यंत, परंतु ही वाढ तणनाशकाची फवारणी घेण्याच्या अगोदर कांद्यावरती करपा येऊ नये, कांद्याच्या गाभ्यामध्ये मावा होऊ नये. कीटकनाशक घेण्याचं कारण हे सांगितलं की त्याच्यामध्ये गाभा जो आहे, कांद्याचा जो गाभा आहे त्या गाभ्यातली जी पात आहे ती पात कवळी असते. सुरुवातीला लागवड केल्यानंतर साधारणपणे 15 दिवसापर्यंत पात कवळी किंवा नवीन जी पात फुटत असते गाभ्यातून तर तिच्यावरती मावा अटॅक करत असतो, आभाळ येते, कधी कधी वातावरणात बदल होतोय आणि त्याच्यामुळं सुद्धा याच्यामध्ये काय होते, वातावरणातला बदल आहे त्याच्यामुळं गाभ्यामध्ये मावा होऊ शकतो आणि त्याच्यामुळं करपा येतो. माव्यातला मावा आहे तो मावा काय करतो, पातीवरती डंक मारतो, त्याच्यावरती बुरशी वाढते, बुरशी वाढली की करपा येतो. तर अशा पद्धतीने जो अर्ली स्टेजचा जो करपा आहे तो करपा येऊ नये म्हणून साधारणपणे M45 सारखं एखादं बुरशीनाशक ज्या ठिकाणी आपल्याला डाग पडलेले, पातीवरती डाग दिसत असतील, शेंडे थोडीशी पिवळे पडलेले असतील, नवीन येणाऱ्या पाती त्या पाती लुसलुशीत असतात, तर अशा पद्धतीनं आपण काय करू शकता की एक फवारणी, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेऊ शकता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बुरशीनाशक कुठलं घ्यायचं तर मी सांगितलेलं M45 घेऊ शकता, त्याच्यानंतर अँट्राकॉल घेऊ शकता, रेडोमिल घेऊ शकता, कुठलंही कॉन्टॅक्ट जे फंजीसाईड आहे स्वस्तात जे भेटेल ते M45 घेतलं तर 2 ग्रॅम रेडोमिल घेतलं तर रेडोमिल किंवा अँट्राकॉल घेतलं तर साधारणपणे 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि एखादं कीटकनाशक घेतलं तर ते कीटकनाशक त्याच्यामध्ये मिक्स करा. आता याच्यामध्ये काय घ्यायचं दुसरं, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट आले की पहिल्या फवारणीमध्ये आम्ही सिलिकॉन घेतलं तर चालेल का, तर सिलिकॉनला थोडंसं थांबा. साधारणपणे जो कांदा आहे तो कांदा ची जी याची तणनाशकाची फवारणी किंवा खुरपणी ही झाल्यानंतर सिलिकॉनची फवारणी घ्या. साधारणपणे 30 दिवसाच्या नंतर, 30 ते 35 दिवसानंतर, उन्हाळा कांद्यासाठी सांगतो, उन्हाळा कांद्याला 30 ते 35 दिवसानंतर सिलिकॉन आपण घेऊ शकता. मग याच्यामध्ये काय घ्यायचं, एक पोषक घेऊ शकता किंवा सुरुवातीच्या स्टेजमध्ये जे कांदा रोप आहेत या कांदा रोपामध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य याची कमतरता भासत असते आणि त्याच्यामुळे पिवळेपणा आलेला असतो, वाढ जोमदार होत नाही. म्हणून एखादं असं पोषक घेऊ शकता की ज्याच्यामुळं ज्या पोषकमध्ये ॲमिनो आणि फुलविक एकत्र कंबाईन असेल असं पोषक घेऊ शकता. त्याचं उदाहरण मी सांगतो, इसाबियन. इसाबियनच घ्या असं नाही, पण दुसरंही घेऊ शकता. बाजारामध्ये मार्केटमध्ये असे अनेक प्रकारचे जे पोषक आहेत ते पोषक आहेत. त्याच्यानंतर जर आपल्याला हे पोषक जर घ्यायचं नसेल तर याच्याऐवजी एखादं मायक्रोन्यूट्रंट साधं सोपं सरळ आणि स्वस्त असं एखादं मायक्रोन्यूट्रंटसुद्धा घेऊ शकता. म्हणजे इसाबियनसारखं पोषक किंवा एखादं मायक्रोन्यूट्रंट त्याच्यामध्ये घेऊ शकता. म्हणून पुन्हा सांगतो मी, एक बुरशीनाशक, एक साधं कीटकनाशक, दोन्ही साधे, आणि तिसरं एक पोषक किंवा एखादं मायक्रोन्यूट्रंट याची जर कंबाईन फवारणी घेतली तर आपल्याला पुढे येणारा कांद्यावरती येणारा जो करपा आहे किंवा पाती कर्जळणं म्हणतो, पातीवरती डाग पडणं म्हणतो, गाव्यामधला जो मावा ज्याला थ्रिप्स म्हणतो आपण किंवा बरेच जण मावा म्हणतात, तो मावा कंट्रोल जर राहिला तर आपला उन्हाळा कांदा आहे तो उन्हाळा कांद्याची उत्पादकता वाढेल. आता याच धर्तीवरती बऱ्याच शेतकरी बांधवांचे मला कमेंट आले की 19-19 फवारू का, तर मी पुन्हा सांगतो 19-19ची फवारणी घेऊ नका. आता ज्यांच्याकडे खरीपातला कांदा होता त्यांची परिस्थिती मी ओरडू ओरडू सांगत होतो की युरियाचा वापर कमी करा, युरिया कमी ठेवा, कारण यावर्षी जर वातावरण बघितलं तर वातावरणामध्ये दमटपणा जास्त होता, आभाळ जास्त होतं, पाऊस जास्त होता आणि याच्यामुळं कांदा सडण्याचं जे प्रमाण आहे, ज्यांच्याकडे खरीप कांदा होता ते शेतकरी बांधवांना विचारा याची परिस्थिती.
की युरियाचं प्रमाण कमी ठेवा, कांदा पिकाला युरिया जास्त नको आहे. आपण 24-24 देतो, 1840 देतो, 10-26-26 देतो, याच्यातून युरिया भेटतोय. त्याच्यामुळं अतिरिक्त युरिया, फक्त युरियाची शेतकऱ्यांची मागणी आहे, पण तुम्ही फक्त युरिया टाकू नका. बरेच शेतकरी बांधव पहिलं पाणी गेलं, दुसऱ्या पाण्याला लगेच युरिया टाकून देतात. 2 गुणे युरिया टाकून दिली आणि कांद्याला लगेच काळोखी आली. काळोखी येते 100%, पण ती तात्पुरती असते. कांद्याची पात लसलशीत होती आणि गाभ्यामधला जो मावा आहे तो मावा लसलशीत पातीवरती अटॅक करतो आणि त्याच्यामुळे करपा वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पुढं जो आपल्याला कांदा साठवायचा, हा उन्हाळा कांदा आहे, खरीप कांदा नाही लगेच विकायचा नाही, खरीप कांद्यालाच बाजार नाही विकायला लगेच, आणि तोही सडका निघतोय, काढतानाच सडका निघतोय. म्हणून मी प्रत्येक जणाला सांगितलं होतं की बेडवरती लागवड करा, युरियाचं प्रमाण कमी ठेवा, नत्राचं प्रमाण कमी ठेवा आणि पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा. सिलिकॉनची फवारणी घ्या हे सांगितलं होतं. ज्यांनी ज्यांनी सिलिकॉनच्या फवारण्या घेतल्यात बऱ्यापैकी त्यांचा कांद्याची सड कमी झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी सल्फर वापरलेले आहे, खालून जमिनीतून सिलिकॉन वापरलेले, त्यांची सड कमी झाली. याच धर्तीवरती उन्हाळा कांद्यामध्ये हे सांगण्याचं कारणच आहे की आपल्याला हा कांदा टिकवणं क्षमता वाढली पाहिजे, याच्यासाठी नत्राचं प्रमाण सुरुवातीपासून कमी ठेवा. एखादी फवारणी जास्त झाली तर होऊ द्या, एखादी खताची गोणी जास्त गेली तर जाऊ द्या, पण युरिया किंवा जे नत्र आहे ते नत्र कमी ठेवा, जेणेकरून काय होईल की आपला जो कांदा आहे कांदा साठवणुकीमध्ये, कारण बाजारचा अंदाज कुणीही सांगू शकत नाही, काही सांगता येत नाही. जर बाजार नाही राहिले तर हा कांदा मार्च एप्रिलमध्ये जो निघणार आहे तो काढल्यानंतर साधारणपणे 3, 4, 5, 6 महिने, 8-8, 9-9 महिने कांदा टिकतो. यावर्षी काही होईल सांगता येत नाही, कारण पाऊस जास्त झालेला आहे आणि उन्हाळा कांदा आपल्याला जर 4, 3, 4, 4, 5 महिने जर ठेवायचा असेल तर नत्राचं प्रमाण योग्य पद्धतीनं ठेवणं गरजेचं आहे. या धर्तीवरती गावठी कांदा ज्याला म्हणतो, उन्हाळा कांदा ज्याला म्हणतो, किंवा दीपावलीनंतर जी लागवड केली जातं जो रब्बी कांदा म्हणतो, त्या रब्बी कांद्यासाठी ह्या पद्धतीनं पहिली एक फवारणी घ्या. नत्राचं प्रमाण कमी ठेवा, खतं कुठले टाकलेले त्या पद्धतीने ठेवा, खतंसुद्धा कमी प्रमाणामध्ये ठेवा. जेवढा खर्च कमी होईल तेवढ्या पद्धतीनं आपल्याला कांद्याचं जे उत्पादन आहे ते उत्पादनाचं जो लोड येणार आहे पुढं तो कमी करता येईल. आतापासूनच जर व्यवस्थापन केलं आपल्याला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, या धर्तीवरती आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.